शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था कळंबा यांनी कोल्हापूरमध्ये जिल्हास्तरीय तंत्रप्रदर्शन आयोजित केलं होतं. त्यामध्ये आसपासच्या शासकीय आणि अशासकीय ITI विद्यार्थ्यांना तांत्रिक व यांत्रिक या विषयास अनुसरून वेगवेगळे प्रोजेक्ट प्रदर्शनात मांडले होते. डॉ. जे.जे.मगदुम ITIचे इलेक्ट्रिशियन व फिटर विभागातून कौशल्यास अनुसरून वेगवेगळे प्रोजेक्ट सादर करण्यात आले. पैकी इलेक्ट्रिशियन विभागातील सोलर पॅनल क्लिनिंग सिस्टीम या प्रोजेक्टला जिल्हास्तरावर द्वितीय क्रमांक मिळाला. इलेक्ट्रिशियन द्वितीय वर्षामधील प्रशिक्षणार्थी यांचं कौशल्य वापरून ही सिस्टीम तयार करण्यात आली होती. डॉ. जे.जे.मगदुम ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदुम व व्हाईस चेअरपर्सन डॉक्टर सोनाली मगदुम यांच्या मार्गदर्शनाखाली प्राचार्य श्री एस. टी. पांडव यांच्या नेतृत्वामध्ये सर्व निदेशक यांचं महत्त्वपूर्ण योगदानातून हे यश संपादन केल्याबद्दल प्रशिक्षणार्थ्यांचं चेअरमन मगदुम यांनी अभिनंदन केलं. मराठी एस न्यूजसाठी जयसिंगपूरहून संदीप अडसूळ.